इथं काल जे दंग्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे, ज्या गाड्या तोडण्यात आलेल्या आहे किंवा जाळपोळ करण्यात आल्या, त्यांच्या आम्ही पंचनामे करण्याकरता आलेलो आहे इथे. आता सध्या आम्ही दोन क्रेनचे पंचनामे केले आहे. अजून समोर गाड्या आहे, त्यांचे आम्ही पंचनामे करणार आहोत. आणि हे सर्व पंचनामे केल्यानंतर आम्ही ते सर्व वरिष्ठ लेवल जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे आम्ही सादर करू आणि त्याच्यानंतरच जे काय आहे त्यांच्यात काय मोबदला देणे नाही देणे हे शासन. याच्यामध्ये टोटल आहे माझ्याकडे आता दुचाकी 38 आहे आणि क्रेन 2 आहे, चारचाकी 5 आहे, JCB 2 आहे, सरकारी वाहन 1 आहे. अशी एकूण टोटल संख्या आहे गाडीची. आम्ही आज पंचनामे करून आम्ही आज हे सबमिट करणार आहोत.
सर, आपण एकूण किती अधिकारी आहात, किती?
आमच्या आता एकूण टोटल 5 टीम ठरलेल्या आहे आणि असा ह्या आदेश आहे कलेक्टर साहेब, या आदेशानुसार आम्ही आता 5 टीम आहे आमच्या, त्या 5 टीमनुसार सर्व 5 टीम सर्वीकडे ते फिरत आहे. त्यानुसार मग आम्ही ते सर्व ज्या टीम त्या पंचनामे करतो. CCTV वगैरे कसं ते आता प्रायव्हेट झालं, पण आम्ही गाडीचे वगैरे ह्या सर्व ते पंचनामे करणार आहोत.
तर गाड्यांचा कशा पद्धतीने अहवाल काढला जातो आणि कसा काय मोबदला जातो?
नाही, त्याच्यासाठी ते आता RTO आलेले आहे, RTO officer आले आहे, त्यांच्यासोबत आम्ही मिळून ते पंचनामे करणार आहोत.